क्रांतीवीर बिरसा मुंडा व राणी लक्ष्मीबाईच्या वेशभूषेत नृत्य सादर करून लग्न समारंभात पाहुण्यांचे मनोरंजन केले. हल्ली विवाह समारंभात नवनवीन ट्रेंड आले असून यात आदिवासी समाजही आपल्या पारंपरिक रूढी समोर करून विवाह करताना दिसून येत आहे. मोर्शी तालुक्यातील पाडा येथील मेघा गोडगाम या वधूचा किशोर टेकाम नवरदेवाशी आदिवासी समाज परंपरेनुसार विवाह समारंभाची तालुक्यात जोरदार चर्चा सुरू आहे. संजय गारपवार, विदर्भ न्यूज, मोर्शी.